बी.बी.ए., बी.सी.ए. प्रवेश परीक्षेसाठी 18 एप्रिलपर्यंत मुदतवाढ. नवीन शैक्षणिक वर्षापासून राज्य सीईटी प्रवेश परीक्षा सक्तीची. शिवराज महाविद्यालयात मार्गदर्शन केंद्र आणि मोफत प्रवेश परीक्षा नोंदणीची व्यवस्था. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात चालू शैक्षणिक वर्षापासून एआयसीटीई मान्यताप्राप्त बी.बी.ए., बी.सी.ए. अभ्यासक्रम प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश परीक्षा देणं अनिवार्य आहे. या प्रवेश परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी दिनांक 18 एप्रिल 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सदर अभ्यासक्रमासाठी विद्यार्थी आणि पालकांनी आवश्यक माहितीसाठी आणि प्रवेश परीक्षा नोंदणीसाठी महाविद्यालयात प्रवेश परीक्षा माहिती केंद्राशी प्रत्यक्ष संपर्क साधावा, असे आवाहन शिवराज विद्यासंकुलचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, प्राचार्य डॉक्टर एस. एम. कदम आणि अकॅडमिक डायरेक्टर डॉक्टर RS. Nilpankar यांनी केलंय. नवीन शैक्षणिक वर्षापासून यूजीसी आणि एआयसीटीई यांच्या निर्देशानुसार बी.बी.ए., बी.सी.ए. या व्यावसायिक पदवी अभ्यासक्रमासाठी 12वी पास विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाची राज्य सीईटी प्रवेश परीक्षा सक्तीची करण्यात आली आहे. या पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षमार्फत प्रवेशासाठी घेण्यात येणारी सीईटी प्रवेश परीक्षा द्यावी लागणार आहे. या संदर्भात शिवराज महाविद्यालयात मार्गदर्शन केंद्र आणि मोफत प्रवेश परीक्षा नोंदणीची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. या मुदतवाढीचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा. 12वी पास आणि सध्या 12वी परीक्षा दिलेल्या कोणत्याही शाखेच्या इच्छुक विद्यार्थ्यांनी शिवराज महाविद्यालयात प्रवेश परीक्षा माहिती केंद्राशी प्रत्यक्ष संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी केलं आहे. तसेच या प्रवेश परीक्षा संदर्भात अधिक माहितीसाठी प्राध्यापक के. एस. देसाई, बी.बी.ए. विभाग प्रमुख प्राध्यापक RD. Kamte, प्राध्यापक विक्रम शिंदे, मिल्टन नोरेंज यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.